श्री समर्थ सद्गुरू नागनाथ अल्ली महाराज यांची अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. ही पालखी मिरवणूक शास्त्रीनगर श्रीराम मंदिर येथून गेंट्याल चौक, अशोक चौक, पोलीस मुख्यालय, दाजी गणपती, बालाजी मंदिर, भद्रावती पेठ, पाणी टाकी, गांधीनगर, विडी घरकुल येथे पालखी मिरवणुकीची सांगता झाली. अल्ली महाराज यांच्या प्रवचनातून प्रेरित होऊन सुमारे 3 लाख लोकांनी व्यसनमुक्त होत त्यांचे अनुयायी झाले. आज त्यांच्या जयंतीनिमित्त हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष मोठ्या भक्तिमय वातावरणात पालखी मिरवणुकीत सहभागी झाले. यावेळी संस्थेचे कृष्णाहरी कटकम, तिप्पण्णा मुदगुंडी, राजीव पोतन, परमेश्वर कोडम, अंबादास पासकंठी, रमेश गाजुल, अशोक चिप्पा, श्रीनिवास जोगी पालखीत सहभागी होते. भाऊराया प्रतिष्ठानकडून कुचननगर येथे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करून प्रसाद वाटप करण्यात आले.
पालखी दर्शन తీసుకోవాలి. ప్రసాద్ అందరు లాభ తీసుకోవాలి. కేవీ ప్రసాద్ అందరు చేయాలి. కేవీ ప్రసాద్ అందరు తీసుకోవాలి.
यावेळी अंबादास गोरंटला, रवी गोणे, आनंद मुधळे, हनुमंतू श्रीराम, शंकर इंजामुरी, प्रभाकर एरगुंटला, मनोज बल्ला, श्रीनिवास सोमा, नागेश गोंगा, मनीष इंजामुरी आदी उपस्थित होते.
जय बावरा, जय बावरा, जय बावरा.